मेळघाटच्या धारणी पंचायत समिती अंतर्गत यंदा विकास कामे कसेही करा, कुठेही करा, कमिशन तत्वावर देयके अदा केली जाते. या तत्वावर चालून कंत्राटदार मर्जीप्रमाणे अंदाजपत्रकास डावलून निकृष्ट आणि नियमबाह्य विकास कामे करीत असल्याचे निदर्शनात येत आहे. ग्रामीण क्षेत्रात नियमबाह्य आणि निकृष्ट विकास कामे केली जात असल्यामुळे शासनाचा कोट्यावधी रुपयाचा निधी व्यर्थ घातला जात आहे. पंचायत समिती धारणी अंतर्गत येणाऱ्या सुसर्दा ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत कार्यालय समोर कॉन्क्रीट रस्त्याचे बांधकाम सुरू आहे. रस्ता बांधकाम करतेवेळी संबंधित अभियंता राजेंद्र बोलके कामावर उपस्थित नसल्यामुळे संबंधित कंत्राटदार आपली मनमर्जीप्रमाणे नियमबाह्य व निकृष्ट काम करीत असल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार रस्त्यामध्ये बेड टाकतेवेळी ओव्हरसाईज चाळीस एम एम आणि ऐंशी एम एमचा वापर करण्यात आला नाही. कंत्राटदाराने थेट मातीवरच रस्ता बांधून धारणी पंचायत समिती प्रशासनाची व सुसर्दा येथील ग्रामस्थांची दिशाभूल केली आहे. इतकेच नव्हे तर या कामावर वापरण्यात आलेली रेती जवळच्या नाल्यातून चोरीची वापरण्यात आलेली माहिती सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. कंत्राटदाराला माहिती आहे की धारणीत कामे कसेही करा, शेवटी कमिशन देऊन निकृष्ट आणि नियमबाह्य विकास कामांची देयके काढली जात आहे. आता जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पांडा यांनी मेळघाटात दुर्लक्ष न करता मेळघाटच्या या विकास कामांची विशेष पाहणी करून अंदाजपत्रक आणि वास्तविक झालेली कामे हे तपासून पाहण्याची गरज आहे. तसेच दोषी आढळल्यावर कायदेशीर, दंडात्मक आणि फौजदारी कारवाई करण्याची सुद्धा मागणी मेळघाटातील ग्रामीण क्षेत्रातील नागरिकांनी केली आहे.
डाला क्या इसमें?
नहीं.
क्या डाला फिर?
ये ऊपर से गिट्टी.
और नीचे बड़ा पत्थर?
नहीं.
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.